हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे पवित्र पोर्टलवरती महत्त्वपूर्ण असे अपडेट आले असून याविषयी महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती आज एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि हे नवीन अपडेट नेमकं काय आहे हे या ठिकाणी पाहूया. Edustaff dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाला व्हिजिट केल्यानंतर पवित्र टॅब अंतर्गत या ठिकाणी गेल्यानंतर सूचना, जाहिरात डाउनलोड करण्यासाठी सूचना ज्या की पूर्वी दिलेल्या आहेत त्याच आहेत. त्यानंतर आपण खाली येऊया स्क्रोल ऑन होऊन, त्यानंतर तुम्हाला दिसेल उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. आता त्यामध्ये महत्त्वाची सूचना काय देण्यात आलेली आहे पहा. ज्या उमेदवारांना अर्ज स्वप्रमाणित केलेले नाहीत त्यांना ओ टी पी जनरेट करण्यासाठी तांत्रिक अडचण येत आहे. ज्या उमेदवारांना अर्ज स्वप्रमाणित करावयाचे आहेत त्यांनी लवकरच ओ टी पी सुविधा देण्यात येईल. ज्यांना एकतीस तीन दोन हजार एकोणवीसपर्यंत अर्ज स्वप्रमाणित करता येणार नाहीत त्यांना मुदत देण्यात येईल. म्हणजे पुन्हा एकदा पवित्र पोर्टलवरती अर्ज स्वप्रमाणित करण्यासाठी, त्याच पद्धतीनं ज्यांना ओ टी पी जनरेट करण्यासाठी अडचण येत आहेत किंवा ओ अर्ज भरण्यासाठी किंवा अर्ज स्वप्रमाणित करण्यासाठी अडचण येत आहेत त्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात येणार आहे. अशा प्रकारचं नोटिफिकेशन आजच आत्ताच थोड्या वेळापूर्वी पवित्र पोर्टलवरती फ्लॅश झालेलं आहे. आपण पाहू शकता लाईव्ह या ठिकाणी मी मोबाईलद्वारे Edustaff dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाला व्हिजिट करून हा व्हिडिओ या ठिकाणी तयार केलेला आहे की ज्या टॅब अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी डायरेक्टली दिसत आहे की ही सूचना फ्लॅश झालेली आहे. त्यानंतर खाली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा ह्या सर्व सूचना या अगोदर असलेल्या सूचनांमधीलच आहे आणि यामध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजेच या ठिकाणी पुन्हा एकदा पवित्र पोर्टलवरती उमेदवारांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकीकडे राज्यामध्ये ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांचे सर्टिफाय झालेले आहेत याबाबत मात्र निराशा वाटू शकते किंवा त्यांना मात्र वारंवार दिलेल्या मुदतवाढीचा या ठिकाणी कंटाळा आलेला आहेच. आणि आत्ता हे पुन्हा मुदतवाढ म्हणजे पुन्हा एकदा पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरती प्रक्रिया लांबणीवर ठरण्याचा हा एक मुद्दाच आहे असंही या ठिकाणी मत व्यक्त होऊ शकतं. त्याच पद्धतीने ज्या उमेदवारांना स्वप्रमाणित अर्ज झालेले नाहीत त्यांच्यासाठी मात्र दिलासादायक बातमी असून हे अर्ज स्वप्रमाणित करण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ दिलेली आहे. अशी मुदतवाढ आता शिक्षक भरती होईपर्यंत किती वेळा मिळणार असा सुद्धा प्रश्न उमेदवार सातत्याने सर्व स्तरातून उठवीत आहेत. त्यामुळे आता एकदाच काय ती सुविधा देऊन पोर्टलवरती व्यवस्थितरित्या सर्व्हरचा वारंवार होणारा सर्व्हर डाऊन हा सुद्धा एक मोठी समस्या आहे. त्यामुळे या सर्व्हरची सुद्धा एकदाच काय ती दुरुस्ती करणं किंवा त्याबाबत ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. तर आत्ता सद्यस्थितीला पवित्र पोर्टलवरती महत्त्वाचा अपडेट आहे, ते म्हणजे ज्या उमेदवारांना अर्ज स्वप्रमाणित केलेले नाहीत त्यांना ओ टी पी जनरेट करण्यासाठी तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यांना लवकरच ओ टी पी सुविधा देण्यात येणार आहेत आणि एकतीस तीन दोन हजार एकोणीसपर्यंत अर्ज स्वप्रमाणित करण्यात नाही आले तर त्यानंतरसुद्धा मुदत देण्यात येणार आहे. आता ही मुदत नेमकी किती वेळा द्या देण्यात येणार याबाबत अद्याप माहिती प्राप्त झालेली नाही. लवकरच त्याविषयी सूचना प्राप्त होतील, त्याही आपण आपल्या या चॅनलवरती लवकरच पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.